पंकजा मुंडे यांच्यावर टीका टिप्पणी करणाऱ्या ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा परळीमध्ये प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध करण्यात आला. पंकजा मुंडेंचा पराभव भाजप कार्यकर्ते आणि मुंडे समर्थकांच्या चांगलाच जिव्हारी लागला आहे. या पराभवानंतर पंकजा मुंडेंच्या समर्थकांनी आत्महत्या केल्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी स्वतः मतदारसंघात फिरून आणि पीडित कुटुंबियांची भेट घेऊन समर्थकांना आवाहन केलं. मात्र कोणी असं टोकाचं पाऊल उचलू नका, माझ्यासाठी मरण्यापेक्षा माझ्यासाठी लढणारे कार्यकर्ते व्हा, असे म्हणत आगामी निवडणुकात आपण पुन्हा विजयी होऊ, असा विश्वासही पंकजा यांनी कार्यकर्त्यांना दिला. मात्र पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर भाष्य करताना अनेकदा बीड जिल्ह्यातील सामाजिक परिस्थिती कारणीभूत ठरल्याचं बोललं जात आहे. त्यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पंकजा व प्रीतम मुंडेवर टीका केली होती. त्यावरून समर्थक आक्रमक झाले होते. त्यांनी सुषमा अंधारेच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. पंकजा मुंडे व प्रीतम मुंडे यांच्यावर केलेल्या टीकेवरून संताप व्यक्त करत परळीत समर्थक रस्त्यावर उतरले होते आणि सुषमा अंधारे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे परळीत दहन करत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पंकजा मुंडे यांच्याबद्दल चुकीचे मत व्यक्त केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. पंकजा मुंडे यांचा पराभव हा जातीयवादामुळे झाला नसून तर बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारचे विकासकामे केलेले नाहीत म्हणून झाला, असे मत सुषमा अंधारे यांनी व्यक्त केले होते. तेव्हा अंधारेच्या या उत्तरावर आता महायुतीकडून पलटवार केला जात आहे. भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी देखील सुषमा अंधारेंना प्रत्युत्तर दिल्यानंतर परळीत अनेक समर्थकांनी प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत सुषमा अंधारेच्या वक्तव्याचा निषेध केला. दरम्यान सुषमा अंधारे यांच्या या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी परळी शहरातील शिवाजी महाराज चौकात अनेक कार्यकर्ते एकत्र आले होते. त्यांनी त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत निषेध केला.